जय श्रीराम. ज्ञानाईची चालू असलेली 11 मारुतीची यात्रा आणि त्याच्यामध्ये आपण दर्शन घेत आहोत ते पहिला मारुती म्हणजे उमरतचा, ज्याला प्रताप मारुती असं म्हटलं जातं. उल्लंघम सिंधू सलिलम सलिलम अशोकवाहिनम जनकात्मजाया तदायतनेव ददाह लंका नमामि तं प्रांजलिर अंजनेयम. जय श्रीराम. पडले ब्रह्मांड त्रिभुवनी
त्या मावशी यांना लिहिलं झालं.
झाल्या वर्णी गदगदला धरणी धर मानिला छेद राडले पर्वत उच्छेद स्वामी राम. जय श्रीराम. मांडा नदीच्या काठावरती असणार हे चाफळचं श्री प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. समोर आपण दास मारुतीचं दर्शन केलेलं आहे आणि समस्त माझा ज्ञानाईचा परिवार आहे. तुम्ही समोर पाहताय हे जे वृंदावन आहे, या वृंदावनामध्ये रामदास स्वामींनी जेव्हा देह सज्जनगडावरती ठेवला, देह ठेवल्यानंतर त्यांना अग्निसंस्कार देण्यात आला. अग्निसंस्कार दिल्यानंतर त्यांच्या ज्या काही अस्थी होत्या त्या अस्थी या वृंदावनामध्ये माझ्या प्रभू रामचंद्राच्या चरणाजवळ स्थापित करण्यात आलेल्या आहेत. असं असणारं हे अत्यंत महत्वाचं अस्थी वृंदावन आहे समर्थांचं. म्हणा सज्जना भक्ती. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. जय श्रीराम. दासनवमीच्या पर्वावरती ज्ञानाईची चालू असलेली 11 मारुतीची यात्रा आणि या यात्रेचं ज्यांच्यामुळे ज्ञानाईला योग आला अशा आमच्या उर्मिला वहिनी. मी नेहमी सांगते रामायणामधली ही ज्ञानशक्ती आहे आणि इतक्या छान पर्वकाळावरती आमचा हा पूर्ण यात्रेची सांगता इथं मनपाडळेच्या मंदिरामध्ये होत आहे. समर्थांना आमच्याकडनं ज्ञानाईकडनं
आत्ताच आम्ही 11 मारुतीची यात्रा करून इथं आलेलो आहे. दासनवमीच्या शुभमुहूर्तावर ताईंनी यात्रेचं खूप छान नियोजन केलं आणि या यात्रेतच आम्ही ठरवलं की आपल्या सर्वांना 3.5 शक्तिपीठाला जायचं. तर ताई आम्हाला काही न हे सांगता आम्हाला महालक्ष्मीच्या दर्शनाला त्यांच्या स्वखुशीने घेऊन आल्या. आम्ही आई साहेबांच्या सामने ताईंना आता 3.5 शक्ती यात्रेचं श्रीफळ देतो आणि आमची यात्रा तुम्ही करून घ्या, आई साहेब तुम्ही पण करून घ्या.
सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जे कोणी स्टेटस पाहत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की आपली 3.5 शक्तिपीठाची यात्रा ही 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः. 8 मार्च ते आपली 12 मार्च या कालावधीमध्ये 3.5 शक्तिपीठाची यात्रा, त्याचा आम्ही आत्ताच म्हणजे जाहीर केलेला आहे. जर कोणाला यायचं असेल तर नक्की मला संपर्क करा. जय श्रीराम.
श्रीपीठे सुपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.